या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी सुद्धा उत्साही कोल्हापूरकर मध्यरात्र उलटले तरी देखील रस्त्यावरती अलोट गर्दीनं दिसून आले. रंकाळा परिसरात शिवाजी चौक तरुण मंडळाचा एकवीस फुटी गणपती, त्याचबरोबर शिवाजी पेठेतील फिरंगाई तालीम मंडळाचा गणपती आणि जुना बुधवार संयुक्त मंडळाचा कोल्हापूरचा सम्राट या भव्य गणपतीच्या मूर्त्या विसर्जनाच्या वेळी मोठी गर्दी दिसून आली. दरम्यान चंद्रग्रहण लागलं असल्यानं विसर्जन मध्यरात्री दीड नंतर करायचं कार्यकर्त्यांनी ठरवलं. बुधवार पेठ गणेश मंडळाची मूर्तीचा चेहरा झाकून ठेवण्यात आला होता. तांबटखणीच्या पुढं चौकामध्ये आल्यानंतर शिवाजी पेठेतील कार्यकर्त्यांनी ठोंबरे वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली लाठीकाठीची प्रात्यक्षिकं मध्यरात्री सादर केली आणि त्यास गणेश भक्तांनी देखील मोठा प्रतिसाद दिला. या तीन मंडळातील कार्यकर्त्यांचं मोहळ असणाऱ्या मंडळासह इराणी खणीत दिवसभरात वीसहून अधिक गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं.